नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ओम नमः पार्वती पते हर हर नम हर हर महादेव या तोरणपट्टीचा भाग पाच पाहणार आहोत. भाग एकमध्ये न ओम, भाग दोनमध्ये नमा, भाग तीनमध्ये पार्वती, भाग चारमध्ये पते आणि भाग पाचमध्ये आपण हर हर हे नाव विणणार आहोत. हे एकूण मी बावीस खांबाची रुंदी घेतलेली आहे पट्टीची आणि आतापर्यंत आपले एकूण अडुसष्ट खांब झालेले आहे. आता एक ला अडुसष्ट सॉरी लाईन झालेली आहेत. आता आपले एकोणसत्तरवी लाईन चालू झालेली आहे. आता या वर ह्या वरची साईड आणि ही खालची साईड, या वरच्या साईडकडून आपल्याला सर्वप्रथम तीन साखळ्या घालून घ्यायच्या आहेत. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. मैत्रिणींनो, हे कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार करू शकता. मी व्हाईट आणि ग्रीन घेतलेलं आहे, तुम्ही तो तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरनं घालून घ्यायचे आहेत. तीन, चार आणि हा पाचवा. माझ्या चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे जे माझे नवनवीन व्हिडिओ येतात ते तुम्हाला त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता आपल्याला हे पाच खांब घालून झालेले आहेत. तर परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब घालून घ्यायचे. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि व्हाईट कलरचे दोन खांब घालून घ्यायचे. आपण हर हे नाव विणणार आहोत. आता दोन खांब विणून झालेले आहेत. आता समोर आपल्याला एकूण बारा खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. समोर वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे बारा खांब ग्रीन कलरचे टाकून घेते.
हे बारा खांब टाकून झालेले आहेत आपले. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा. हे अंतर आपल्या त्यानुसार आपण ॲडजस्ट करायचं, हे बघू शकता. आणि परत आपल्याला एकच खांब आपल्याला व्हाईट कलरचा टाकून घ्यायचा आहे समोर. एक, दोन, तर दोन साखळ्या लाईन सत्तरमध्ये दोन साखळ्या म्हणजे दोन साखळ्या आपल्याला तिसरी साखळी ग्रीन कलरच्या धाग्यानं टा घालून घ्यायची आहे. आणि आपल्याला इथं ग्रीन कलरचे दोन खांब घालून घ्यायचे आहेत आणि दोन. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे आपल्याला चार खांब घालून घ्यायचे आहेत. दोन, तीन आणि हा चौथा चौथा खांब अर्धा घ्यायचा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि ग्रीन कलरचे परत आपल्याला दोन खांब घालून घ्यायचे आहेत. आपण आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे जात आहोत. ग्रीन कलरचे दोन खांब घालून झालेले आहेत. दुसरा खांब अर्धा. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे परत आपल्याला दोन खांब टाक टाकून घ्यायचे आहेत. एक आणि हा दुसरा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा. मैत्रिणींनो, या लाईन थोडी लक्षात लक्ष ठेवून ऐकावं लागणार आहे, कारण याच्यामध्ये खूप वेळेस व्हाईटचे दोन खांबा आणि ग्रीनचे दोन खांब आलेले आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि परत आपल्याला दोन खांब व्हाईट कलरचे घालून घ्यायचे आहे. परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि परत ग्रीन कलरचे दोन खांब घालून घ्यायचे. हे बघू शकता, एक खांब पहिला व्हाईट कलरचा, परत दोन ग्रीन, परत चार व्हाईट, परत दोन ग्रीन, परत दोन व्हाईट, परत दोन ग्रीन, परत दोन व्हाईट, परत दोन ग्रीन आणि समोरचे परत पाच आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. मी पाच का खांब घालून घेते.
हे पाच खांब झा घालून झालेले आहेत. परत आपल्याला लाईन एकाहत्तरमध्ये परत खालच्या साईडकडून वरच्या वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आपल्याला पाच खांब व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत. पाचवा अर्धा, परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि एकूण सहा खांब आपल्याला ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हा सहावा सहावा खांब अर्धा घेतलेला आहे. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा. ग्रीन कलरचा आपल्याला अर्धाच खांब टाकून घ्यायचा आहे, हे बघू शकता मैत्रिणींनो. परत आपल्याला सॉरी मैत्रिणींनो, आता हे व्हाईट कलरचे झाल्यावर आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. दोन खांब आणि परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचा अर्धाच खांब टाकून घ्यायचा आहे, बघू शकता. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचा परत आपल्याला अर्धाच खांब टाकून घ्यायचा आहे. आणि परत आता ग्रीन कलरचा धागा जोडायचा. ग्रीन कलरचा धागा जोडल्याच्या नंतर आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. आणि परत एक अर अर्धा खांब आपण जे तीन साखळ्या घेतो त्या तीन साखळीच्या वरची साखळी सोडायची, खालची सोडायची आणि मधोमध जी साखळी आहे त्या साखळीतून घ्यायचा आहे. परत तीन साखळ्या, तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब. लाईन बहात्तरमध्ये आता खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे पहिले चार खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत.
दोन, तीन आणि हा चौथा. तर परत ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे आपल्याला एकूण पाच खांब घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि हा पाच. पाचवा खांब अर्धा. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा. आणि समोर सहा खांब आपल्याला व्हाईट कलर टाकून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हा सहावा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि दोन खांब आपल्याला ग्रीन कलर टाकून घ्यायचे आहेत. परत व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे पाच खांब आपल्याला व्हाईट कलरनं टाकून घ्यायचे आहेत. टाकून घेते पाच खांब. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपलं ह हे अक्षर तयार झालेलं आहे. आता आपल्याला र हे अक्षर तयार करायचं आहे. आता लाईन त्र्याहत्तरमध्ये पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. पाच खांब आपले व्हाईट कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे दोन खांब घालून घ्यायचे आहेत, एक आणि हा दोन. आणि परत समोरचे जे राहिलेले पंधरा खांब आहेत ते पंधराला पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. पंधरा खांब मी टाकून घेते. तर लाईन चौऱ्याहत्तरमध्ये तर खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. आणि हा पाचवा. तर परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडून घ्यायचा. हे मैत्रिणींनो, हे असं ॲडजस्ट करायचं. हे बघू शकता, हा आता इथं सोडलेला आहे. हा आता आपल्याला असा पकडायचा आणि इथं असा ॲडजस्ट करायचा, म्हणजे हा धागा असं ताणल्यानं गेला पाहिजे. आता आपल्याला एकूण सहा खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत.
दोन, तीन, चार, पाच, पाच आणि सहा. परत आता समोर आपले राहिलेले जे चार खांब आहेत ते चार खांब आपल्याला परत व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. तीन आणि हा चौथा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आहे आणि ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे पाच खांब राहिलेले आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. तर लाईन पंच्याहत्तरमध्ये पण वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. तीन, चार आणि हा पाचवा. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा, ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे चार खांब टाकून घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आहे आणि ग्रीन कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे दोन खांब टाकून घ्यायचे. व्हाईट कलरचे दोन झाल्यानंतर परत आपण ग्रीन कलरचे दोन खांब घालून घेतलेले आहेत. परत राहिलेले समोरचे जे पाच खांब आहेत ते पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. तीन, चार, ह्या पाचवा. हे बघू शकता या लाईनमध्ये पहिले वरच्या साईडकडून पहिले पाच खांब व्हाईट कलरचे, परत दोन खांब ग्रीन कलरचे, परत चार खांब व्हाईट कलरचे, परत दोन ग्रीन, परत दोन व्हाईट, परत दोन ग्रीन, परत पाच व्हाईट. तर लाईन शहात्तरला चा चालू करणार आहोत. लाईन शहात्तरमध्ये पहिले पाच खांब खालच्या साईडकडून वरच्या साईडकडे आपल्याला व्हाईट कलरचे टाकून घ्यायचे आहेत.
हे आपले पहिले पाच खांब लाईन शहात्तरमधले खालच्या साईडकडून वरच्या साईड घालून झालेले आहेत. आता परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि ग्रीन कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला ग्रीन कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे आठ खांब आपल्याला ग्रीन कलर टाकून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हा आठवा. आता परत आपल्याला व्हाईट कलरचा धागा जोडायचा आणि व्हाईट कलरचे समोरचे पाच खांब टाकून घ्यायचे. ते पाच खांब मी टाकून घेते. हे पाच खांब घालून झालेले आहेत. आता लाईन सत्याहत्तरमध्ये आता पहिले पाच खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर जर तुम्हाला अजून कोणते नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील त्याची कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. पाच तर पाच झा खांब झाल्याच्या नंतर आपल्याला परत आपल्याला दोन खांब ग्रीन कलरचे टाकून घ्यायचे आहेत. आणि आता परत समोरचे जे राहिलेले पंधरा खांब आहेत ते पंधरा खांब आपल्याला व्हाईट कलरने टाकून घ्यायचे आहेत. पंधराला पंधरा खांब मी व्हाईट कलरने टाकून घेते. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपलं हर हे नाव तयार झालेलं आहे. आणि हे एकूण आपली आतापर्यंत पट्टी सत्याहत्तर लाईनमध्ये तयार झालेली आहे. आता परत आपण प्रत्येक नावामध्ये आपण तीन तीन लाईनचा गॅप देतो, म्हणजे बावीस बावीस खांबाच्या तीन तीन लाईन. आता परत मी अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी आणि ऐंशी हे तीन लाईन टाकून घेते. आणि परत आपल्याला हर हे नाव परत एकदा काढायचं आहे, तर तो व्हिडिओ मी टाकणार नाही आहे, कारण हे हे जसं विणले त्याच पद्धतीनं मी ते नाव पण विणणार आहे. ते स समोरच्या व्हिडिओमध्ये एकूण किती लाईन तयार झाल्या ते मी सांगणार आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.